नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळाली मोठी भेट, DA सोबत हे भत्ते 25 टक्क्यांनी वाढणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सरकारने तिजोरीची पेटी उघडली असून त्यानंतर सर्वांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार DA 50 टक्क्यांपर्यंत पोहोचल्याने कर्मचाऱ्यांच्या इतर 13 भत्त्यांमध्येही 25 टक्क्यांनी वाढ होणार आहे हे निश्चित मानले जात आहे. याआधी मार्च महिन्यात सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 4 टक्क्यांनी वाढवला होता. त्यानंतर तो 50% करण्यात आला होता. एवढेच नाही तर सरकारने सेवानिवृत्त लोकांसाठीचा महागाई रिलीफ DR 4 टक्क्यावरून 50% केला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्येही वाढ झाली आहे. आता DA वाढल्यानंतर पगार बिबट्यासारखा झेप घेईल, जो सर्वांसाठी वरदान ठरणार आहे. सरकारकडून DA 50 टक्क्यांवर पोहोचला आहे. यासोबतच इतर काही भत्त्यांमध्येही वाढ होणार आहे. या भत्त्यांमध्ये घरभाडे भत्ता देखील समाविष्ट आहे. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने 4 जुलै 2024 रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार भूतकाळात खर्च विभाग DOPT द्वारे जारी केलेल्या खालील आदेशांकडे लक्ष वेधण्यात आले आहे. यासह अशी विनंती करण्यात आली आहे की DA 4 टक्केवरून 50 टक्केपर्यंत वाढवल्यानंतर 1 जानेवारी 2024 पासून विद्यमान दरापेक्षा 25% वाढीव दराने खालील भत्ते देण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. याचा बंपर फायदा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्याचा लाभ मिळणार आहे. 25% वाढीव भत्त्याचा लाभ दुर्गम ठिकाणी काम करणाऱ्यांना मिळणार आहे. या अंतर्गत देण्यात येणारा भत्ता 3 भागांमध्ये विभागण्यात आला आहे. यामध्ये अनेक भत्त्यांचाही समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये आणखी बघा, वाहन भत्ता, दिव्यांग महिलांच्या मुलांसाठी विशेष भत्ता, मुलांसाठी भत्ता, शैक्षणिक भत्ता, घरभाडे भत्ता, ड्रेस भत्ता, कर्तव्य भत्ता आणि प्रतिनियुक्ती भत्ता यामध्ये 25% वाढ करण्यात आली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.